नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आपण माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत फॉर्म सध्याला बंद झालेले आहे. नेमके याचे कारण काय आहे याची सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत आणि बऱ्याचशा जणांचे फॉर्मसुद्धा रद्द झालेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याची माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने नवीन तुम्ही जर फॉर्म ॲप्लिकेशनवरती भरत असाल तर "No review from the accepted" असा मेसेज तुम्हाला पाहायला दिसत आहे. तर हा का दिसत आहे याची माहिती तुम्हाला मी सांगणार आहोत, कारण ॲप्लिकेशनवरती सध्याला फॉर्म भरायला बंद आहे. आता याची स्पेशल एक वेबसाईटसुद्धा झालेली आहे, तर त्या वेबसाईटवरती फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर याचे कारण काय आहे याची माहिती आपण सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही ॲप्लिकेशनवरती आता फक्त जे काय स्टेटस आहे ते बघू शकता. आता तुम्ही फॉर्म हा स्पेशली वेबसाईटवरतून तुम्हाला भरता येणार आहे. तर हा पहिलं कारण त्याचं होतं. त्यानंतर दुसरं कारण काय आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि बरेचसे जणांचे फॉर्म अप्रूव्डसुद्धा झालेले आहे. तर बरेचसे जण विचारत आहे की सर, आमचा फॉर्म आता अप्रूव्ड झालेला आहे, तर आम्हाला काय करायचं आहे? तर मित्रांनो, आपल्याला काही करायचं नाही. आपला फॉर्म जर अप्रूव्ड झालेला असेल तर आपण फक्त स्टेटस बघा, लवकरात लवकर तुमचे पैसेसुद्धा यामध्ये जमा होणार आहे. बऱ्याचशा जणांचा मेसेज येत आहे, सर, आमचा व्हेरिफिकेशनसुद्धा डन आहे आणि आमच्या फॉर्मचा अप्रुव्हलसुद्धा मिळालेला आहे. तर काहीही करायची गरज नाही, तुम्ही फक्त याचं स्टेटस बघा आणि लवकरात लवकर तुमचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे अप्रूव्हल जर झालेला असेल तर काहीही करायची गरज नाही. आणि बऱ्याचशा जणांचं SMS verification pending राहिलेलं आहे, पण त्यांचा फॉर्म हा अप्रूव्ड झालेला आहे. त्यामुळे जरी आपलं व्हेरिफिकेशन पेंडिंग असेल पण आपला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा फॉर्म जर अप्रूव्ड झालेला असेल तर आपल्याला काहीही करायची गरज नाही. जसं आपलं स्टेटस आहे तसंच राहू द्या, काही छेडछाड करू नका आणि तुमचा फॉर्म हा अप्रूव्ड झालेला आहे, त्यामुळे काहीही घाबरायची गरज नाही. आणि त्यानंतर बऱ्याचशा जणांचे व्हेरिफिकेशन डन झालेले आहे, पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिटेड असं दाखवत आहे आणि खाली एडिटसुद्धा दाखवत आहे. तर तुमचा फॉर्म आणखी पेंडिंगमध्ये आहे, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्याला चालू आहे, त्यामुळे काही घाबरायची गरज नाही. तुमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्ड होणार आहे. पेंडिंग टू सबमिटेड सध्याला आहे, त्यामुळे काही घाबरायची गरज नाही. तर असंसुद्धा असेल तरी काही घाबरू नका, लवकरात लवकर तुमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्ड मिळून जाईल, तुमच्या फॉर्मलासुद्धा अप्रूव्ड मिळून जाईल, त्यामुळे घाबरायची गरज नाही. आणि त्यानंतर काही जणांना व्हेरिफिकेशन डन आहे पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन रिव्ह्यू दाखवत आहे. तर तुमचा फॉर्म हा अधिकाऱ्याकडे रिव्ह्यू आहे, अधिकारी तुमचा फॉर्म चेक करतील आणि त्यालासुद्धा अप्रूव्ड करतील, त्यामुळे इथेही घाबरायची गरज नाही. तुमचा फॉर्म लवकरात लवकर अप्रूव्ड होणार आहे, त्यामुळे काही घाबरायची गरज नाही. त्यामुळे आपला फॉर्म जर इन रिव्ह्यूमध्ये असेल तर काही घाबरू नका, लवकरात लवकर तुमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्ड होणार आहे.
आणि काही जणांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर कशा पद्धतीने रिजेक्ट झालेला आहे ते सुद्धा तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये बघू शकता. सर्वे रिजेक्शन रिझन, नेमकं याचं रिझन काय आहे ते सुद्धा तुम्हाला इथं व्ह्यूमध्ये करून बघायचं आहे. काय काय तुम्ही फॉर्म भरताना चुका केल्या होत्या ते तुम्हाला इथं दाखल सांगण्यात येणार आहे. तर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला याचा आणखी काही पर्याय आला नाही एडिट करण्यासाठी. तर जर पर्याय आला तर आपण तुम्हाला व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत ही माहिती देणार आहोत. आणि त्यानंतर आणखी एक रिझन आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि बऱ्याचशा जणांचे व्हेरिफिकेशन डन आहे आणि माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचे डिसअप्रूव्हसुद्धा मिळालेलं आहे आणि खाली एडिटचं ऑप्शनसुद्धा देण्यात आलेलं आहे. तर सर्वे रिजेक्शन रिजन काय आहे ते सुद्धा देण्यात आलं आहे आणि एडिटचं ऑप्शनसुद्धा देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही इथं एडिट करून तुमचं जे काही रिझन आहे ते तुम्ही बघून घ्या आणि परत तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. अशा प्रकारे बऱ्याचशा जणांचे प्रॉब्लेम येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या.